समुदाय मोठा शासन आपल्या दारी हे योजना या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडके एकनाथभाई शिंदे साहेब व नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री मंत्री महोदय महाजन साहेब व मंत्री महोदय उदय सामंत साहेब व खासदार प्रताप चिखलीकर साहेब, हिंगोलीचे खासदार हेमंतभाऊ पाटील व सन्माननीय माझे सहकारी विधानसभेचे सर्व आमदार व माजी आमदार, सर्व पदाधिकारी, सर्वांना जय महाराष्ट्र करतो. आणि समोर बसलेले लाभार्थी बंधू भगिनींनो, सर्वांना जय महाराष्ट्र करतो आणि सांगतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथभाई शिंदे साहेब आपल्याला शासन आपल्या दारी हे आपल्याला योजना आपल्या घरी, शासन आपल्या योजनेपर्यंत पोहोचण्यासाठी घरी हे मुख्यमंत्री साहेब आपल्या नांदेडमध्ये स्वागत केलेलं आहे, आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आपला लाभार्थ्यांसाठी योजना घेऊन आलेले आहेत. आतापर्यंत लाभार्थ्याला शासनाच्या दारात यायला लागत होतं, आता येण्याची गरज नाही. शासन लाभार्थ्याच्या दारात जाईल आणि लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येईल. सांगायचा पर्याय म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या योजना लाभार्थ्यासाठी खूप आहेत साहेब. म्हणायचं म्हणजे आतापर्यंत आपल्याला फेरफटका शासनाच्या दारात मारा लागत होतं, आता मारायची गरज नाही साहेब. कारण हे जे झालं साहेब, हे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब व मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यामुळं, यांच्या सकले संकल्पनेमुळं हे ते शासन आपल्या दारी, लाभार्थ्या दारी जाईल. म्हणायचा आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला निधी शासन महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेबांनी खूप निधी दिलेला आहे, पाचशे सदुसष्ट कोटी रुपये. सांगायचा पर्याय म्हणजे आतापर्यंत इतिहासात हा निधी आलेला नाही साहेब. म्हणायचा अर्थ म्हणजे आपल्या भागाचा मूलभूत सुविधा आणि पी डब्ल्यूचे कामं हे आपल्याला विकास करण्यासाठी दिलेले आहेत. साहेबांचा मला एकच स्वागत करायचं आहे, आपला सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. मी असं दोन वेळेस टाळ्या वाजवतो.
साहेब साहेबांचं स्वागत म्हणून समजायचं. चालू करा, टाळ्या वाजवा, साहेबांचं स्वागत करायचं. साहेब, माझ्या तुम्ही पाठीशी आहात, जनता तुमच्या पाठीशी आहे. साहेब, मला सांगायचं म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी खूप काय केलेलं आहे. आपल्याला मागणी थोडीफार आहे साहेब. आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आतापर्यंत पाच वर्षानंतर मंजूर झालेली नाही, ते सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात यावा. व नांदेड जिल्ह्यामध्ये कृषी महाविद्यालय, कृषी महाविद्यालयाचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पडून आहे साहेब. हे तुम्ही मागच्या वेळेस प्रस्ताव स्वतः मंत्रालयात मागून घेतला, मला ते सुद्धा या नांदेड जिल्ह्यात पाहिजे साहेब. दुसरं म्हणजे नरहरी कुरुंदकर त्यांचे विचार नांदेडसाठी योगदान खूप मोठं आहे साहेब. मागच्या वेळेस तुम्ही मला म्हटलं होतं की नरहरी कुरुंदकर त्यांच्या स्मारकाला जे निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगितलं होतं साहेब. येणाऱ्या काळात तुम्ही शंभर टक्के देसाल आणि माझ्या पाठीशी राहसाल एवढेच विनंती करतो. आणि साहेब, <clears throat> सांगायचं म्हणजे माझ्या शंभर टक्के पाठीशी आहे. वडिलांच्या नंतर माझ्या पाठीशी राहणारा एकनाथ भाई शिंदे साहेब माझ्या शंभर टक्के पाठीशी राहतील आणि जनता माझ्या पाठीशी राहील एवढेच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो. <clears throat> आज.